मित्रांनो, आज एक खरंच खूप दुःखाची बातमी घडलेली आहे आमच्या इथं. खूप म्हणजे खूपच दुःखाची बातमी आहे बरं का. चला, ती दुःखाची बातमी काय घडलेली मी तुम्हाला दाखवतो लगेच म्हणण्याआधीच.
दूध टाकावं लागेल.
शुभ सकाळ, शुभ सकाळ, शुभ सकाळ मित्रांनो. या सगळ्यांना चहा गेला, अनुष्काने इकडे चहा टाकलेला मित्रांनो. आणि हा आमचा अंशू काय करतो इकडे बघा. अंशू इकडे बघ, ए दिदू हात काढ, हात काढ दिदू. अंशू अरे
दीदी त्याला खेळू दे ना, तिथं खेळत आहे तो. आणि त्याला काहीच येत नाही. वरनं घे तू, वरनं काढून घे, वरनं घे ना काढून.
बरं घे, घे पाणी घे. तर चला गाईज, या सगळ्यांना चहा गेलाय बघा, अनुष्काने चहा टाकलेला आहे. आणि मित्रांनो, आज एक खरंच खूप दुःखाची बातमी घडलेली आहे आमच्या इथं. खूप म्हणजे खूपच दुःखाची बातमी आहे बरं का. चला, ती दुःखाची बातमी काय घडलेली मी तुम्हाला दाखवतो लगेच म्हणण्याआधीच. हे बघा मित्रांनो, काय झालेलं दिसतंय तुम्हाला? दिसतंय का? हा आमचा पिंजरा रिकामा आहे. खूप म्हणजे खूप असं दुःख वाटायला मित्रांनो, सकाळ सकाळी असं घडलं आमच्यासोबत. अनुष्काला तर खूप वेगळं वाटलं आणि आम्हा सगळ्यांनाच खूप वेगळं वाटलं. म्हणजे असं गैरसमज वगैरे करू नका की जे पॅरेट आणले होते ते मेले वगैरे, असं काही झालेलं नाही बरं का.
अरे
ते गलतीनं काय झालं माहिती आहे, तिथं आम्ही बांधलेलं होतं, तिथं बांधलेलं होतं, तिथं
काय करावं, ते उडून गेले. कारण की ते मग बी ना आम्ही सकाळ सकाळी उठले होते का, पायऱ्यावर ठेवलेले होते. त्या मांजरीने त्यांच्यावर झाप मारली, ते पिंजरा सारा पडला खाली. आणि पुन्हा ना मग त्याला असंच बी गेले उडून.
खाली पिंजरा पडला मित्रांनो. खालचंच ते पिंजऱ्याची जाळी होती का ती सटकली मित्रांनो आणि ते दोन्ही पण उडून गेले. जाऊ द्या, शेवटी आजाद झाले, आजाद वाचला जीव.
नशीब नशीब त्यांचा जीव वाचला हो, जीव वाचला.
मांजरीनी खाल्ले वगैरे नाही मित्रांनो, लय चांगलं झालं ते पण. आणि नशीब मित्रांनो ते उडून गेले.
बापरे, उठल्यापासून चिव चिव म्हणाली पाखरं कुठे गेले.
आई ग,
चिवला पण म्हणलं झाडावर गेले. ते म्हणे कसेच गेले का म्हणत गेले, रडायला लागली चिव पण सकाळ सकाळी. आणि अंशू पण त्या पिंजऱ्यामध्ये असं हे करायला, त्याला तर काय कळत नाही, पण त्याला मस्त वाटत. काय बी
अरे हे लयच लयच पितर झालं हे.
महायुद्ध सुरू झाले घरामध्ये. जरा चहा घ्या.
या सगळ्यांना चहा गेला मित्रांनो. चला, आणि खरंच मित्रांनो खूप म्हणजे खूप करमणूक होती बरं का पॅरेटची त्या. आणि ते आरडा वरडा करायचे, हा पण मस्त खेळायचा. आणून ते हांडा पाडत, आणून ते हांडा.
काय बी करायला लागलाय, काही बी. बघा किती ताकद दाखवायला, जोर दाखवायला.
तर चला काय, या सगळ्यांना चहा गेला मित्रांनो. चहा वगैरे घेणं झालं, चहा अनुष्कानं बनवून दिला आणि त्यानंतर अनुष्का बसलेली बघा देवपूजाला. आणि हा एवढा परेशान करायला आणि तिला खूप म्हणजे खूप परेशान करायला बघा. हे बघा, देवपूजा करता करता स्वयंपाक करता करता अशी लेकर सांभाळावं लागत.
अहो बघा ना, त्याने एक सगळे सांडासांडी करायला लागलाय. त्या रॅक मधले डबे घी ही घी ती घी. त्याला वाटायला वाकर मध्ये बसलो म्हणजे मी सगळीकडेच फिरायला लागलो आता.
त्याला लय पाय आले फिरायला आता. हो पिलू इकडे बघ, अंशू, ए अंशू, ए अंश इकडे बघ,
आता दे बापाकडे बघायला लागले
गाडी चालली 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 गाडी.
तुझ्याकडेच बघायला. तर मित्रांनो हे बघा, अनुष्काचा आज बेत कशाचा चालू आहे मित्रांनो. अनुष्का इकडे भाकरी करते आणि असा गैरसमज करू नका की आज अनुष्का चिकन मटन वगैरे भाजी वगैरे केलेली असेल, असं काही केलेलं नाहीये बघा. बघा अनुष्का भाकरी किती चांगल्या प्रकारे बनवता येतात.
सगळ्याला त्यात.
<laughs> सगळ्याला येत असतील रे, पण ते पण आहे, पण मी तुला सांगतो ना, तुझं शिकतीये सगळं, हळूहळू शिकले बघा.
आणि मित्रांनो आज अनुष्काने भाजी केलेली आहे बघा कढी. कढी तर तुम्हाला दाखवतो कारण माझी फेवरेट कढी आहे. कढी जर असेल तर मला कधी पण बाजरीची भाकर वगैरेच लागते बघा, नाहीतर नाही. हम्म उघड की.
हे इथं कढी मला म्हणायला
हा हे बघा मित्रांनो इकडे कढी केलेली आहे मस्तपैकी. आज तब्येत खरंच खूप जबरदस्त आहे. दुपारी कढी आणि भाकर हे जर दोन काय ह्याची हम्म गोबी, हे बघा गोबीची पण भाजी आहे.
आणि ह्याची भाजी रस्सा गोबी.
आणि सगळ्यांना असा गैरसमज झाला असेल किंवा सगळेजण बोलताय तुमचा कढई किती काळी आहे किंवा तवा किती काळा आहे, सगळेजण असं बोलता. आणि त्याला काय करावं, ते काळं काळच आहे.
ते रेग्युलरच आहे ते तसंच लागत आणि त्याच्यातच करायला आवडतं मला.
<laughs> नवीन तवा इकडे बघा, इथं इथं ठेवलेला आहे बघा, हे दिसतंय तुम्हाला. हे बघा ही कधी यूज करत नाही बरं का, ही तिला जुनाच लागतो.
त्याच्यावर चांगलंच येत नाही, ह्याच्यावर चांगलं येतंय ना. आणि ती कढई सुद्धा एकदम छान आहे, त्याच्यात बी काही करपत नाही काय नाही, मस्त होत्या भाज्या वगैरे. ती म्हणजे तशीच काळी केलेली ह्यांच्या मम्मीनीच केलेली, मी नाही केलेली, म्हणून ती पहिल्यापासूनच काळी. <laughs>
तवापासून ती वापरतेस ना तू.
मी तीच वापरते, मला पण आवडते ते जुने भांडे वापरायला खरंच चांगलं वाटतं
हा ते तर आहेच ना. मग
नव्यापेक्षा.
शेगडीने हे बघा शेगडी चालू आहे इकडे, एवढं भयंकर गरम होतं आणि शेगडी चालू असल्या मित्रांनो. आणि सध्या कसं एक तर गरमीचं वातावरण आहे, थोडा पाऊस वगैरे पडून गेला ना आणि त्यामुळे खूप गरमी होते बघा.
गॅस फुल झाला ना गेलो तर
गॅस तसला कसला चालतोय आपला काय माहिती बाबा, एक साईडने चलतच नाही.
वाया जातो गॅस, त्यामुळे शेगडीवर करते. गेट बंद करून आले ना.
त्याला आणलं काय खायला?
आले
आणलंय का?
तुला पण अर्धा चमचा.
तर चला काय द्या जेवण करायला. हे बघा अनुष्कानं मला आता जस्ट वाढलंय, इकडे दिसत असेल तुम्हाला भाकरी कढी आणि इकडं ते गोबीची भाजी. तर या सगळ्यांना जेवायला खरंच खूप भारी आहे. आता दुपारचे वाजलेले साडे अकरा, सॉरी सकाळचेच म्हणावं लागणार आहे, पण मला सकाळ सकाळी भूक लागली आहे. आणि हा बघा आमचा अंशू पण उठून बसलेला हळूहळू पडल.
घसरगुंडी गेली आम्ही.
धर धर ऍपल धर ना, घे ना आणि तर तो पण घ्याय नाही. तर चला मित्रांनो आता मी याची टेस्ट घेऊन बघतो कसं झालंय काय झालंय. कसला भयानक पाऊस चालू आहे बघा मित्रांनो. आता खरं सांगतो बरं, पावसाळा चालू झाला, शंभर टक्के पावसाळा चालू झाला म्हणायचं आता. आता पण नॉर्मल नॉर्मल पाऊस येत होता त्यामुळे काही वाटत नव्हतं, पण आता शंभर टक्के पावसाळा जाणवायला लागलाय. कसला भयानक पाऊस चालू आहे बघा. आणि मित्रांनो एवढा धिंगाणा झालाय ना, खूप म्हणजे खूप. आता आम्हाला कापूस लावायचा आहे, तर एवढी बेजारी निघणार आहे ना, लय म्हणजे लय बेजारी निघणार आहे. आता अनुष्का मॅडम पण आमच्या शेतामध्ये येणार आहेत कापूस लावण्यासाठी. येणार ना सरकी लावायला?
येणार ना.
आणि एक मित्रांनो सगळ्यांना गुड न्यूज एक पण सांगायची होती बरं का, आम्हाला जायचंय उद्या शिर्डीला. अं, खरं सांगतो खूप दिवसाची आतुरता होती बरं का शिर्डीला जायचं जायचं जायचं. तर आज आम्ही शिर्डी म्हणजे उद्या आम्ही शिर्डीला जातोय.
पाणी गरम लागायले, पाऊस वर नाही यायला तरी.
आधी ऊन होतं, अचानक पाऊस चालू झालेला आहे.
हा ना, चला
तर हे बघा, अं, ए
काय
शिर्डीला जायचंय उद्या. जर उद्या जर असा पाऊस चालू राहिला तर कसं करायचं बरं?
पहाटे उठायचं ना आवरायचं काम, पहाटे उठून आवरायचं, लवकर उठून.
हा उद्या सकाळी सकाळी लवकर उठायचं मित्रांनो आम्हाला आणि शिर्डीला जायचंय, कारण की खूप दिवसाची इच्छा होती आमची सगळ्या फॅमिलीची शिर्डीला जाण्यासाठी, ती आमची पूर्ण होणार आहे. बट हा
पाऊस लय लागते, मी बघायला पत्रावर पाणी येतंय का? असा पाऊस असा पाऊस किती फिरलाय पाऊस बघा ना.
लय भयानक पाऊस चालू आहे बघा, दिसलं असेल तुम्हाला. हे बघा वातावरण कसं झालेलं आहे भयानक. फक्त उद्या पाऊस नसावा फक्त आणि शिर्डीला जाताना असं मला वाटतंय,
तिथं हा बेजार म्हणजे असं फिरायला तर भेटायचंच नाही या पावसामुळे.
कारण की ऑल फॅमिली जातोय मित्रांनो. माझे पप्पा, मावशी सगळेजण जातोय आम्ही सगळेजण.
बघा ना पाऊस असा असा सगळीकडनं फिरायला लागला.
हम्म
आता परत असा होता, आता असं यायला
हा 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 पाणी पाणी झालंय पलीकडे बघ ना, सगळं पाणी झालेलं आहे. चिंचा चिंचा झाडाखाली बघ ना तिकडं.
असा काय वाटत नाही पाऊस. दिसाना भिजतो माणूस.
<laughs> हे चल मध्ये मध्ये चल चल मध्ये. अनुष्का आबाळ बघ ना वरती कसलं भयानक झालंय बघा, कसलं काळं काळं झालंय राव, लय धिंगाणा दिसायला लागलाय बघा, निळं काळं.
उद्या लावता येईल उद्या सरकी लावता येईल.
हा आता
हा पाऊस आला तर लय ती बघा ना घरात कुठं यायला.
काय माहिती काय होतं काय खेळू तिला, खेळू दे एकट्याला, जाऊ दे. मित्रांनो एवढं वातावरण बिघडलं ना, दुपारी एवढा पाऊस चालू होता मित्रांनो, तरी पण संध्याकाळी तुम्हाला वातावरण दिसलं असेल, एवढं आभाळ आलेलं ना, भयानक आभाळ आलेलं आहे बघा. वाट असं वाटतं एवढा भयानक पाऊस होईल संध्याकाळी पण. आता काय करायली
अहो पाणी चालूच नाही.
ओय, हे बघा चिल्ले पिले आमचे. संध्याकाळचे दहा वाजलेत बरं का. मी आवाज मुद्दामून बारीक काढतो कारण की संध्याकाळ खूप झालेली आहे. कारण की आमच्याकडे नऊ दहाच्या दरम्यान सगळेजण झोपलेले असतं बघा. हे बघा सगळी गल्ली सामसूम दिसत असेल तुम्हाला, तरी पण अजून भुरभुर चालूच आहे, पावसाचं प्रमाण चालूच आहे, थोडा थोडा पाऊस येतोच अजून मित्रांनो. पण आता उद्या कसं होईल काय माहिती आहे, कारण उद्या आम्हाला जायचं शिर्डीचा जायचा प्लॅन आहे. जर उद्या पण जर असंच वातावरण राहील दिवसभर तर सारा काय म्हणतात ते मूड ऑफच होऊन जाईल आमचा सगळा मित्रांनो. काय करावं काय कळलं नाही गेले. जाऊ द्या आता काय करावं, पर्याय तर नाही आहे. जस्ट मित्रांनो आता जेवण वगैरे झाले आता आमचे. अनुष्का तिचं काम आवरत बसलेली, तिला म्हटलं लवकर ये वरती, आणि पिल्लू एवढं सतवायला आणि त्याला पहिलं झोपी घाल म्हणलं, कारण पिल्लू लय म्हणजे लय सतवायला लागला आज. चिवला आता बळच बळच झोपी घातलं तिला, ती झोपली आणि अंशू जागा आहे. तिला म्हटलं लवकर ये आणि तिला झोपी घाल. तर बघा मित्रांनो वातावरण कसलं झालेलं आहे. फक्त आता उद्याची वाट पाहतोय आम्ही. उद्या लवकर आम्हाला पाच चार किंवा पाचलाच उठावं लागणार आहे. सकाळी लवकर उठून तयारी करायची, कारण लवकरच जायचं सकाळी, कारण गेल्यानंतर कसं लवकरात लवकर दर्शन व्हायला पाहिजे तिथं, आणि तिथून पण रिटर्न लवकरात लवकर येता आलं पाहिजे. फक्त वातावरण चांगलं असावा. तर चला मित्रांनो घ्या काळजी सगळेजण, बाय, गुड नाईट.